जोरात.
रमेश सोपान मगर, गाव पळसप, तालुका जिल्हा धाराशिव.
हं, हं.
मला सावकारकीचा खूप त्रास आहे. मी सावकाराकडनं 2 लाख रुपये काढले. 2 लाखाचे मी 4.5 लाख रुपये एक हप्त्याचे भरले. 4.5 लाख रुपये भरून पण 9 लाख रुपये सावकार माझ्याकडे काढत असल्यामुळे मी कर्जाला त्रासून त्रासून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तरी पण सावकार मला जीवे मारण्याची धमकी देत आहे, पूर्ण रक्कम दे म्हणून. मी पूर्ण पैसे बँकेचे कर्ज काढून त्यांचे सावकाराचे पैसे भरलेले आहेत. बँकेचा कर्ज प्लस सावकारी कर्ज याला कंटाळून आम्ही पूर्ण कुटुंब आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहोत. शासनाकडे न्यायाची मागणी करत आहोत.
किती कर्ज आहे?
एक सावकार म्हणतो 9 लाख रुपये.
तुम्ही फेडलेत किती आतापर्यंत?
मी 9 पूर्ण रक्कम फेडले त्यांची, पण त्यांचे घेतलेच होते 2 लाख रुपये. 2 लाखाचे 4.5 लाख रुपये भरले. 4.5 लाख रुपये भरून परत 9 लाख रुपये काढतात ते.
सावकाराचं काय नाव आहे? सावकार कुठले आहेत आणि तुम्ही कशासाठी पैसे घेतले?
प्रभाकर लाकाळ, सुरेश फुटाणे, पळसप, तालुका जिल्हा धाराशिव.
तुम्ही कशाला पैसे घेतले होते आणि किती टक्क्याला व्याजाने पैसे घेतले होते आणि त्यांच्याकडे आपण गिरवी काय ठेवलेला आहे का?
माझ्या बायकोचं 3.5 तोळं सोनं गहाण आहे. त्यांचं टक्केवारी म्हणलं तर एक आठवड्याला 10%, म्हणजे महिन्याचे झाले 40%. असे व्याजदराने पैसे दिले मला त्यांनी एक महिन्याचे सांगून.
अंजुम मनसूर शेख आहे, राहणार पळसप.
हं.
मला पण ह्या भैयांसारखाच सावकारकीचा पण त्रास आहे आणि माझ्यासारखेच भरपूर कुटुंब आहेत ज्यांना फायनान्सचा पण त्रास आहे. फायनान्सचं कर्ज आम्ही घेतलं होतं उद्योग व्यवसायासाठी, पण सध्याची परिस्थिती अशी आहे की उद्योग व्यवसाय बंद आहेत, उद्योग व्यवसायाची चालना चलना झाली आणि त्यामुळं हप्ते भरायला त्रास होतो आणि सगळेच ते हप्ते भरण्यासाठी सावकाराकडून कर्ज घेतात आणि सावकाराकडून कर्ज घेऊन ते परतफेड करतात. मग आमचं म्हणणं काय आहे की बाबा हे फायनान्सवाल्यांचंच कर्ज स्थगित करावं थोडे दिवस, आम्हाला त्यांच्याकडून मुदत मिळावी, कारण बाहेरून घेतलेलं व्याजदर जास्त आहे, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये टक्के, 40 रुपये टक्के एक एक जणाचं तर. आणि ह्यांचं व्याजदर फायनान्सवाल्याचं जर कर्ज स्थगित केलं तर ह्यांचं व्याजदर आहे 1.5 रुपये टक्के, 2 रुपये टक्के. मग 1.5-2 न वाढलेलं व्याजदर चांगलं आहे. हप्ते स्थगित केले तर फायदा होईल असं मला वाटतं. आणि हेच आमच्या मागण्या आहेत की आम्हाला मुदत मिळावी फायनान्सवाल्यांकडून आणि सावकारकीचा त्रास आमच्या म्हणजे आम्हाला होणारा जे त्रास आहे ते बंद व्हावं. सावकारांनी पण थोडंसं आता आधी तर व्याजच दिलेले आहेत आम्ही त्यांना क्लिअर, मग जे मुद्दा आहे ते पण आम्ही परतफेड करू, पण त्रास देऊ नये त्यांनी पण.
कोण आहेत सावकार आणि किती रक्कम घेतली आपण?
सावकार आहेत सुरेश फुटाणे आहेत, त्यांच्याकडून रक्कम घेतलेली आहे 3-4 लाख रुपये.
कधी?
आणि
किती वर्षाला?
2 वर्ष झाले. विजय शिंदे आहेत, त्यांच्याकडून 30,000 रुपये घेतलेले आहेत. मग सुनंदा शिंदे आहेत, त्यांच्याकडून 50,000 घेतलेले आहेत 10 रुपये टक्क्याने. सगळ्यांचे कर्ज 10 रुपये टक्क्याचे आहेत.
आता काय म्हणतात ते?
ते व्याजासाठी परेशान करायलेत. आणि आता असं चक्र वाढले की त्यांचे व्याजही द्यायची आमची परिस्थिती नाही आणि हप्तेही भरायची परिस्थिती नाही, म्हणून आम्ही सगळंच थांबवलं जिथल्या तिथं. आणि व्याज थांबवल्यामुळं त्यांचे वारंवार फोन करणं, आम्हाला त्रास देणं एवढं वाढलेलं.
काय मागणी आहे मग आपली? पुढची भूमिका काय असेल आपली?
पुढची भूमिका अशी आहे की आम्हाला थोडासा वेळ मिळावा. आम्ही आमची जी कंडिशन आहे आमच्या आर्थिक ह्याची, आर्थिक घरात जे वाटचाल चालू आहे, सध्या तंगी चालू आहे, ते आर्थिक आम्हाला मदत नको कुणाची, आम्ही त्याच्यातून सावरू, पण फक्त आम्हाला वेळ पाहिजे, मुदत पाहिजे आम्हाला फक्त.
नाही दिली तर काय करणार तुम्ही?
नाही दिली तर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
नाही दिलं तर आत्महत्याशिवाय पर्याय नाही दुसरा काय.
आणि आत्महत्याच करायचं वारंवार विचार येतो मनात. फक्त एवढ्यासाठी थांबलेलो आहोत की माझी तर लेकरं म्हणतात तुम्ही जर मेला तर आम्ही पण मरणार, त्याच्यासाठीच मी आत्महत्या केली नाही.
नाव विमल साबळे. मी पण फायनान्सचं भरपूर कर्ज घेतलेलं आहे व्यवसायासाठी, पण आता सध्या व्यवसायच बंद आहे, त्याच्यामुळं त्यांचे हप्ते भरायला मला खूप त्रास होतो. आणि संध्याकाळी 10, 11, 12पर्यंत ते दारात बसून राहतात. आमचे लेकरं मोठे मोठे आहेत, मुली आहेत घरी, त्यांना सांगितले आम्ही मुदत जरी मागितली तर ते देऊ शकत नाहीत आम्हाला. संध्याकाळी 12-1 पर्यंत आमच्या दारात बसते, पैसेच द्या तुम्ही, नाहीतर फाशी घ्या आमच्या समोर म्हणते. त्याच्यामुळं आम्हाला ते फायनान्सचे हप्ते सध्या तरी भरणं शक्य नाही, त्याच्यामुळं आम्हाला थोडा टाईम पाहिजे हप्ते भरण्यासाठी.
हा, आम्ही कुणाचा एकही रुपया
आम्ही रुपया कुणाचा एकही बुडवणार नाहीत, पण आम्हाला थोडं या परिस्थितीतून सावरण्यासाठी थोडा वेळ पाहिजे आम्हाला.
वेळ पाहिजे.
कुठल्या कंपनीचं फायनान्स आहे आणि काय शूट?
3-4 कंपनीचे फायनान्स आहेत.
4-5 फायनान्स आहेत, भारत फायनान्स, ग्रामीण कोटा,
हं,
चैतन्य, इसाब,
चैतन्य, BSSS, पुन्हा इसाब बँक, सिद्धिविनायक, नंतर आणखीन I finance, असे 5-7 फायनान्सचे कर्ज घेतलेले आहेत आम्ही.
हं,
पण सध्या आमची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं आम्ही हप्ते भरू शकत नाही त्यांचे.
एक कर्ज भरायला दुसरं कर्ज काढ.
एक कर्ज भरायला आम्हाला दुसरं कर्ज काढावं लागायला लागलंय आणि हे सावकारकीचं कर्ज काढावं लागतं आम्हाला त्यांच्यासाठी, तेही हप्ते भरण्यासाठी.
हं.
संध्याकाळी सावकार बी दिवसा येत नाही, संध्याकाळी 10-11 वाजता येऊन आम्हाला परेशान करते.
कोण सावकार, काय नाव आहे त्यांचे आणि रात्री कशामुळे जातात ते?
दिवसा ते असं चोरीचं असल्यामुळं त्यांचं म्हणजे म्हणजे त्यांना परवानगी नाही ना पैसे द्यायला असे, मग ते असे पैसे फोनपेला ते टाकून मग संध्याकाळी दिवसा येत नाहीत मागायला, संध्याकाळी येते.
हं. काय नाव आहे त्यांचं?
सुरेश फुटाणेचेच घेतलेले आहेत मी पण 30,000.
हं.
आता काय मागणी आपली कलेक्टर जिल्हाधिकाऱ्याकडे?
आम्हाला सध्या टाईम पाहिजे. आम्हाला ही आमच्या परिस्थितीतून आम्हाला बाहेर येण्यासाठी थोडा टाईम आणि हप्ते भरण्यासाठी पण टाईम पाहिजे आम्हाला.
आणि जर साहेबांना जमत असेल तर त्यांनी आम्हाला एक असं लेटर पॅड द्यावं, जे आम्ही फायनान्सवाल्यांना देऊ आणि ते आम्हाला मुदत देऊ शकतील असं.
आहे. मी पळसपूर आलेले, तालुका जिल्हा धाराशिव. मला पण फायनान्ससाठी मी इथं आलेले आहे. म्हणजे हप्ते थांबवण्यासाठी 2-3 महिन्याची मुदत द्यायला पाहिजे मला. म्हणजे 5-6 ठिकाणचे आहेत फायनान्सचे. कमाल फायनान्सचं एक आहे, सिद्धिविनायकचं आहे, परत इसाब बँकेचं आहे, ग्रामीण कोट्याचं आहे, भारत फायनान्सचं आहे. असे भरपूर लोन झालेले आहेत. मग त्यासाठी वेळ पाहिजे आम्हाला पण.
सावकाराचं कर्ज आहे काय?
सावकारकीचं नाही.
ते.
रमेशनगर बोलते मी. माझी मुलं 10 दिवस झाला घरीच आहे सावकाराच्या भीतीने आणि नवऱ्याला नाही का असं जीव मारण्याची धमकी द्यायला लागले सारखी. आणि असं असं रस्त्यालाच घर आहे आमचं, त्याच्यामुळे नाही का अशी भीती वाटती. आणि ते 4 लाख जरी गेले नाही, 4 लाख जरी गेले, असं त्याच्यापेक्षा जास्त 10 लाख जरी गेले तरी मी असं त्याला मारीन असं धमकी द्यायला लागले.
कोण दिले धमकी?
प्रभाकर लाखात.
हं.
रडून मुलं भीतीनं शाळेत 10 दिवस झाले घरी आहेत.